नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रमाबाई अपार्टमेंटची विंग कोसळली, अनेक रहिवासी अडकले. विरार येथे नारंगी येथे रमाबाई अपार्टमेंटची एक विंग मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास कोसळली. इमारतीचा काही भाग शेजारील चाळींवर कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली असून अनेक नागरिक जखमी झाले आहेत. घटनास्थळी अग्निशमन दल, विरार पोलीस तसेच रुग्णवाहिका दाखल झाल्या असून बचावकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. जखमींना रुग्णालयात हलवण्यात येते आहे. या दुर्घटनेत दहा ते वीस लोक अडकल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. जेव्हा ही घटना घडली त्यावेळेला अनेक लोक तेथे उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
नाही. बाकी जे नऊ लोक आहेत अ, त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेला आहे आणि उर्वरित जो बचत कार्य आहे अ, त्याची पण आपण अ, आता एनडीआरएफ सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यांचं ऑलरेडी टीम जे आहे, दोन एनडीआरएफचे टीम्स, एक आपल्या पालघरमधली आणि एक मुंबईमधली आपल्याकडे काम करते आहे. अ, त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि अ, महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रीपासून इथे उपस्थित आहेत.
सर, या ठिक- किती लोक अडकलेले आहेत?
आता सध्या किती मलब्याखाली लोक आहेत, आपल्याला एनडीआरएफ काय माहिती दिली?
एक टेंटेटिव्ह ऍक्च्युली पोलिसांची आणि स्थानिक प्रशासन जे आहे महानगरपालिकेचे त्यांची माहिती अनुसार आपल्याला असं आहे की दहा लोक असू शकतात. तर आम्ही पद्धतीने जे लोक आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करतात. साईडची जी बिल्डिंग आहे ती कोलॅप्स होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या आपण ते मॅन्युअली जे एक्सकवेशन आहे ते एनडीआरएफ करत होती. आता हळूहळू जसं त्यांना वाटतंय त्या अनुषंगाने ते पुढे जातील.
किती बिल्डिंग बांधण्याचा आता आदेश दिलेला आहे, आपल्याला किती बिल्डिंग धोकादायक वाटतात या ठिकाणी आणि किती लोक रेस्क्यू केलेले आहेत?
या बिल्डिंग मधला सध्या आपण डिस्कस केलेला आहे. उर्वरित जे आहे ते स्थानिक प्रशासन निर्णय घेईल त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहे. त्या बिल्डिंगच्या बचत कार्याच्या अनुषंगाने सध्या आपण एनडीआरएफ ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही वस्तू सापडतील ते योग्य पद्धतीने त्यांनी पंचनामे करून त्यांच्याकडे ठेवावे आणि नंतर सगळं अ, म्हणजे अ, पुरावे वगैरे बघितल्यानंतर ते त्या पद्धतीने त्या माणसांना हँडल करावं.
मॅडम, त्या बारा रूम ज्या कोलॅप्स झालेल्या आहेत त्यामध्ये एकूण किती कुटुंब होतं आणि आता मलब्याखाली किती लोक असल्याची आपल्याकडे माहिती आहे?
जी प्राथमिक माहिती आहे ते बारा फ्लॅट होते, ते बारा कुटुंब होते. त्यापैकी दोन जे घर आहेत ते बंद होते कारण ते गावी गेलेले आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. यापैकी एका घरामध्ये काही लोक बाहेरून आलेले होते अशी एक प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. ती माहिती कॉन्क्रीट करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांकडनं माहिती घेतोय आणि सकाळी ज्यांना रे-, रात्री ज्यांना रेस्क्यू केला होता त्यांच्याकडनंही आपण माहिती घेतोय. आपल्याला काही मोबाईल नंबर्स भेटलेले आहे जे इथे राहत होते, त्या पोलिसांमार्फत त्याचा ऑलरेडी तपास सुरू आहे आणि जे कॉन्क्रीट आहे ते I think rescue कार्य संपल्यावरच आपल्याला कळू शकतो की खरंच किती लोक होते.
हिंदी, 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 हिंदी में जानना चाहेंगे आपसे, क्या घटना हुई है और क्या एक्शन लिया है?